चला तर मंडळी, माझी गॅरंटी आहे घरातले सगळेच पॅकेटचे पदार्थ खाणं सोडून देतील. हा महिनाभर टिकणारा पदार्थ पंधरा मिनिटात बनवा. एका बोलमध्ये लाल तिखट, काळं मीठ, साधं मीठ, चाट मसाला, पिठी साखर घालून मिक्स केलं. पाव किलो मका पोहे चांगल्या गरम तेलात मोठ्या आचेवर तळून लगेच ताटात काढून टिश्यू पेपरवर लागलीच घालायचं, म्हणजे तेलकट होत नाही. सगळे मका पोहे याच पद्धतीने मी तळून काढून घेते. पुढचं साहित्य पाच मिनिटात तळून घेणार आहोत. हे पोहे काही गार होणार नाही. तुमचं साहित्य जास्त असेल तर आधी गरम पोह्यांवर मसाला घालून घ्या, मग साहित्य तळा. इथे काजू सोनेरी रंगावर तळून घेतले, बेदाणे छान तळून घेतले, हिरवी मिरची चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळायची. थोडी जरी ओलसर राहिली तर चिवडा मऊ पडू शकतो. शेंगदाणे कमी आचेवर साल तडकेपर्यंत तळायचे, कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत तळायचा. हे मका पोहे आता आपण यामध्ये तयार केलेला मसाला घालूया. इतक्या पोह्यांसाठी तयार केलेला मसाल्याचं अगदी योग्य प्रमाण आहे. सविस्तर प्रमाण आणि टिप्ससह डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. मसाला आणि साहित्य मिक्स केलं, गार झाल्यानंतर हवाबंद बरणीत ठेवला की महिनाभर टिकतो हा मका पोह्यांचा चिवडा.